करतात पैसे देऊन.
काल आपण आठशे कोटीच्या घोटाळ्याबद्दल बोलला होता, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निर्देश केले होते, मात्र नाशिकमधले काही नेते यामध्ये सहभागी आहेत का आणि नेमकं कशा प्रकारचा हा घोटाळा आहे?
मी चौदा तारखेला त्याच्याविषयी मुंबईमध्ये पुराव्यासह ही माहिती सगळी समोर आणणारच आहे. कदाचित पंधरा तारखेला मी उद्धव ठाकरे साहेबांबरोबर परत नाशिकला येईल, तेव्हा हा साधारण आठशे ते नऊशे कोटीचा भूसंपादन घोटाळा नाशिक महानगरपालिका, नगरविकास मंत्रालय, एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली इकडले काही स्थानिक पुढारी, त्यांच्या मर्जीतले बिल्डर, या सगळ्यांनी मिळून आठशे ते नऊशे कोटी रुपयांची लूट कशी केली, त्यात कोण सहभागी आहेत, त्या लाभार्थी कोण आहेत, हे उघड करावंच लागेल. अशा प्रकारे जनतेच्या पैशाची लूट जर कोणी करत असेल आणि नरेंद्र मोदी डोळ्याला पट्टे बांधून बसणार असेल तर मला त्यांना दाखवावं लागेल की तुम्ही खोटारडे आणि भंपक आहात. कुठे ईडी आणि सीबीआय हा मला प्रश्न त्यांना विचारायचा. आठशे आणि नऊशे कोटी नाशिक महानगरपालिकेची लूट करणं हे काय लहान गोष्ट नाही आहे ना. आणि शेतकरी नसलेल्यांना, बिल्डरांना हे पैसे मिळाले भूसंपादनाच्या नावाने. बिल्डर कसे शेतकरी झाले अचानक, काही बिल्डर त्यांना कसे शेतकरी बनवून पैसे दिले, हे या भूसंपादन घोटाळ्यातलं मोठं सूत्र आहे.
सर, नंदुरबारमध्ये प्रियंका गांधी यांच्या सभेत.